नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राहुरी फॅक्टरी येथे गावठी कट्टा व 3 जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या तरुणास राहुरी पोलिसांकडून अटक. राहुरी फॅक्टरी येथे देशी बनावटीचे गावठी कट्टा व 3 जिवंत काडतुसे बाळगणाऱ्या तरुणास राहुरी पोलिसांनी अटक केली. या धडक कारवाईमुळे पोलिसांचे नागरिकांकडून कौतुक करण्यात येत आहे. राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे साहेब यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे राहुरी फॅक्टरी परिसरात छापा लावला असता छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ गुरुप्रसाद बाबासाहेब वाळुंज, वय 24 वर्ष, राहणार गजानन वसाहत, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी या तरुणाला राहुरी पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याची झडती घेतली असता व पोलिसी खाक्या दाखवताच त्याच्या ताब्यात 30,000 रुपये किमतीचा देशी बनावटीचा गावठी पिस्तूल व 3,000 रुपये किमतीचे 3 जिवंत राऊंड काडतुसे मिळून आली आहेत. याबाबत राहुरी पोलीस स्टेशन येथे सदर आरोपी गुरुप्रसाद वाळुंज याच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली. राहुरी तालुक्यात अशा प्रकारची गुन्हेगारी व अवैध धंदे वाढत आहेत. सदर या आरोपीकडे गावठी कट्टा ते काडतुसी आली कुठून, की त्यामागे कुणाचा हात आहे, की तो तालुक्यात अशा गोष्टींची विक्री करतोय की काय, याची उकल होणं गरजेचं आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार Tulshiram Gite, police head constable Babasaheb Shelke, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police Naik Pravin Bagul, police constable Pramod Dhakane, Satish Kurade, Sachin Tajne, Nadeem Shaikh, Amol Bhand, Bhausaheb Shirsat आदींनी केली आहे. राहुरी तालुका प्रतिनिधी प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.